नमस्कार, मी स्वप्नाली. स्वप्नाली रेसिपीमध्ये आज आपण बघणार आहोत घरच्या घरी पाणीपुरीच्या पुऱ्या कशी करायची ती बघणार आहोत. आणि एकदम टम्म फुगणाऱ्या आणि महिनाभर टिकणाऱ्या बघा कशा कुरकुरीत झालेल्या आहेत बघा पुऱ्या, आणि एकदम मस्त आणि कुरकुरीत झालेल्या आहेत बघा. ह्या महिनाभर आरामात टिकतात. हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि आमच्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
पाणीपुरीच्या पुऱ्या करण्यासाठी मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे आणि मोठे दोन चमचे भरून मैदा घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर आता आपण हे पीठ मळून घेऊया. त्यासाठी इथं मी एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये रवा टाकून घेऊया. पाणीपुरीच्या पुऱ्या बनवण्यासाठी रवा हा जाडच घ्यायचा आहे, आपण एकदम बारीक रवा वापरायचा नाही, जाड रवा वापरायचा आहे. इथं याच्यामध्ये घालूया मैदा आणि थोडंसं चवीनुसार मीठ. मीठ वगैरे टाकले हे सगळं एकदा मिक्स करून घेऊया. याच्यासाठी आपल्याला पीठ मळताना थंड पाण्याचा वापर करायचा नाही, एकदम कडक पाणी करायचं आहे बघा उकळतं. आता आपण इथं एक वाटी रवा घेतलेला आहे, त्याच वाटीने आपण अर्धी वाटी एकदम खळखळ उकळून पाणी घेतलेलं आहे बघा, उकळतं पाणी घेतलेलं आहे, एकदम कडक पाणी आहे. आता आपण हे अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे, पीठ मळून घेऊया. बघा पाणी गरम आहे, त्याच्यामुळं लगेच पटकन हात घालायचा नाही आपण ह्याच्यामध्ये, चमच्याने असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व आपण पीठ मिक्स करून घेऊया. एक वाटी रवा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी उकळतं पाणी ह्याला बरोबर झाले बघा. बघा असं सैलसरच आहे पीठ आणखीन, कारण हे मोठा रवा आहे, हे भिजायचं आहे आणखीन आपल्याला हे. तर याला अर्धा तासासाठी भिजत ठेवायचं आहे. त्याच्यावर झाकण ठेवून हे अर्धा तासासाठी आपण भिजत ठेवायचं आहे. बघा एक अर्धा तास झालेला आहे आणि आपलं पीठ सुद्धा चांगलं भिजलेलं आहे. आता आपण ह्याला तीन ते चार मिनिट चांगलं मळून घेऊया. तर पोळपाटावर चांगलं एक तीन चार मिनिट आपण हे पीठ चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे. एकसारखे गोळे येण्यासाठी मी असा रोल करून घेतलेला आहे बघा. आणि आपण असं चाकूच्या सहाय्याने कट करून घेऊया. बघा मी तुम्हाला एक अशी फिरवून दाखवते. असे गोळे करून आपण एका भांड्यामध्ये ठेवायचे आहेत आणि ह्याला झाकण ठेवायचं आहे बघा, नाहीतर आपले गोळे हडकतात. बघा मी इथे एक गोळी घेतलेली आहे छोटी, तुम्हाला लाटून दाखवते मी.
असं एकदा लाटून घेतलं ना की लगेच असं टाकायचं आहे बघा. अशी पलटी मारायची नाही पुरी. मी असं लाटलंय आणि हे असं इकडं फिरवून घेतलेलं आहे. पलटी अजिबात मारायची नाही, म्हणजे उलट करायचीच नाही. बघा, चपाती जशी लाटतो ना तशीच आपण पातळ लाटून घ्यायची आहे पूर्ण. दुसरी आणखीन एक दाखवून दाखवते लाटून. आणि लाटलेली पुरी बघा असं ताटामध्ये किंवा फडकं एखादं हातरायचं चांगलं स्वच्छ धुतलेलं आणि ह्याच्यावर एक झाकण ठेवायचं आहे. ह्याच्यावर फडकं आपण झाकून ठेवायचं आहे. मी इथं एक आठ ते नऊ पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण एक बॅच तळून दाखवते मी तुम्हाला, बघूया. कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेलसुद्धा टाकलेलं आहे आणि तेल आपण तापले का बघूया. बघा, थोडंसं पीठ टाकून बघितलंय मी, म्हणजे आपली गोळी पटकन वर येते. तेल चांगलं कडकडीत तापलेलं आहे. आता आपण पुरी टाकून बघूया. बघा, एक टाकायची की ह्याला दाबायचं असं, दुसरी टाकायची, ह्याला पण असं दाबायचं. आपल्याला एका वेळेला किती तीन चार किंवा जास्त टाकायचे असेल तर टाकू शकता. आता गॅसची फ्लेम कमी करायची. पुऱ्या आपल्या सगळ्या टम्म फुगलेल्या आहेत आणि पलटी मारून घ्यायच्या. बघा काय टम्म फुगलेल्या आहेत पूर्ण कडापर्यंत. आणि गॅस बारीक केलेला आहे मी पलटी मारल्यावर आणि कडक आपल्याला तांबूस रंगावर भाजून घ्यायचे आहेत. बघा काय टम्म फुगलेले आहेत आपल्या पाणीपुरीच्या पुऱ्या, खूप छान फुगलेल्या आहेत. बघा, तुम्हाला आवाजावरून तर समजत असेल, एकदम परफेक्ट प्रमाण आपलं आणि एकदम परफेक्ट झालेले आहेत बघा पाणीपुरीच्या पुऱ्या. जशा बाहेर मिळतात ना तशा आपल्या पाणीपुरीच्या पुऱ्या झालेल्या आहेत बघा. आता आपण सर्व पुऱ्या अशाच करून घेऊया आणि तळून घेऊया. मी तुम्हाला इथे एक बॅच तळून दाखवलेली आहे बघा.
व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा आपल्या पुऱ्या किती छान एकूण एक झेड अशा टम्म फुगलेल्या आहेत सगळ्या आणि कुरकुरीत झालेल्या आहेत एकदम. बघा, इथं माझ्या एक वाटी रव्यामध्ये एकूण साठ पाणीपुरीच्या पुऱ्या झालेल्या आहेत. अशा पुऱ्या थोड्याशा कमी जास्त थोड्याशा लहान मोठ्या झाल्या तर चालतील, पण इथं मी सांगितलेल्या टिप्स नक्की वापरा आणि अशा घरच्या घरी आपण पुऱ्या नक्की करून बघा. तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.